आज देगलूर येथील काँग्रेस कार्यालयात महिला काँग्रेस कमिटीची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात महिला काँग्रेस कमिटीची केलेल्या कामाचा आढावा घेण्यात आला. यावेळी डॉक्टर रेखा पाटील चव्हाण, राज्य महिला काँग्रेस उपाध्यक्ष जेसिका शिंदे, अल्पसंख्याक विभागाच्या राज्य सरचिटणीस ललिता कुंभार, महिला नांदेड जिल्हा कार्याध्यक्षा, तसेच देगलूर महिला तालुका अध्यक्ष नंदाताई देशमुख, बिलोली महिला तालुका अध्यक्ष चेतना धवलकर सह अनेक महिला काँग्रेस कार्यकर्त्या व काँग्रेसचे नेते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
की निदान ताई तरी आमची अपेक्षा भंग करणार नाहीत.
जी आपल्याला दिसतात ना काँग्रेसचे, भले दहा दिसू दे, पण ते हजाराचं बळ घेऊन आहे, कारण त्यांची ती निष्ठा आहे. आणि म्हणूनच आज आपण म्हणतो ना, लोक आपल्यासोबत. आज देगलूर या ठिकाणी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने महिला काँग्रेसची या ठिकाणी बिलोली आणि देगलूर या दोन्ही तालुक्याची या ठिकाणी आढावा बैठक आज पार पाडली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के महिलांचं आरक्षण आहे आणि त्या आरक्षणाच्या अनुषंगाने महिला काँग्रेसच्या माझ्या ज्या ज्या पदाधिकारी कोणी आहेत त्या पदाधिकाऱ्यांना त्यांचं जे कामाचा अहवाल या ठिकाणी या ठिकाणी मागवलेला आहे. आणि पुढे जे इलेक्शन निवडणुका येतील त्या निवडणुकीची या ठिकाणच्या तालुक्याची पार्श्वभूमी कशी आहे आणि त्या सविस्तर चर्चा या ठिकाणी फादर बॉडीचे पण आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत आणि महिला काँग्रेसच्या माझ्या बिलोली आणि देगलूरच्या पदाधिकाऱ्यासोबत या ठिकाणी झालेली आहे. की सगळ्यांचा एकच सूर आहे की या ठिकाणी मतदार हा काँग्रेससोबत आहे आणि त्यासाठी आपल्याला फक्त मोर्चेबांधणी हा ही व्यवस्थित करावी लागेल. या बैठकीतून ह्या ठिकाणी हे निष्पन्न झालेलं आहे.
पण मॅडम, काय जसं तुम्ही सांगताय की आढावा बैठक आहे, काही महिलांनी या ठिकाणी उपस्थित कमी दर्शवलेली होती, याबद्दल काय सांगाल?
आता आपल्याला पण माहिती आहे, नांदेड जिल्ह्यात काय सगळ्या महाराष्ट्रामधली आपल्याला परिस्थिती माहिती आहे. आणि म्हणजे आज माझ्याकडे असणारी महिला उद्या दुसऱ्याच्या तंबूत दिसती आहे. पक्षनिष्ठा किंवा विचारांची निष्ठा कुठं पण आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आणि मग आज ताईंनी ज्यांना ज्यांना फोन केले तर त्यातले बरेच काही लोक बाकी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. आणि तेच तर आढावा घ्यायचा होता की नेमकं आपल्याजवळ आज किती आपल्या पक्षात लोक आहेत आणि आपल्याला त्या अनुषंगाने संघटनाची बांधणी कशी करायची आहे, येणाऱ्या इलेक्शनला सामोरं कसं जायचं आहे. भले असू दे, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं तेच आलं, तुम्हाला आधी पण मी क्लिअर केलं की लोक कार्यकर्ते जाऊ दे येऊ दे, पदाधिकारी जाऊ दे येऊ दे, पण जनता जी आहे जी आज या बीजेपीच्या किंवा या ज्या युतीच्या सरकारच्या महागाईनं असेल, बेरोजगारीने असेल आणि महिलावरच्या अन्याय अत्याचारांनी आज पीडित आहे, शेतकरी आज आपल्या सगळी ठिकाणी आज शेतकरीसाठी चक्काजाम आंदोलन चालू आहे ठिकठिकाणी. शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली नाही आश्वासन देऊन सुद्धा. हे सगळे लोक पीडित आहेत आजच्या शासनाच्या ह्याच्यातून आणि या यांना एक आश्वस्त आश्वासन देणारा आश्वासक चेहरा या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकांना पाहिजे आहे आणि नेमका आम्ही तो चेहरा ओळखून आम्ही या इलेक्शनला सामोरे जा जाणार आहोत.
अं, मॅडम, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणारच आहेत, त्यामध्ये महिलांना जसं तुम्ही सांगितलं की पन्नास टक्के जी जागा आहे काँग्रेस पक्षाकडून देण्यात येणार आहे, त्यासाठी आता येथे जागाही अ, या ठिकाणी जे महिला अ, यायला पाहिजे त्याच्या मोठ्या प्रमाणात आलेल्या नाहीत, तरी भविष्यामध्ये तुमच्याकडे काय पक्षप्रवेशासाठी कोणी इच्छुक आणि म- नांदेड जिल्ह्यासाठी अ, कशा पद्धतीचं काम असणार आहे महिलांसाठी?
हां, ते संघटना बांधणीवरच आमचा आता या ठिकाणी कल असणार आहे आणि ज्या ज्या महिला काम करतात, खरंच समाजामध्ये काम करतात, फक्त कुणाच्या नेत्याच्या सूचनेनं आम्ही महिला या ठिकाणी तिकीट वाटप होणार नाही याची काळजी घेणार आहोत. जे जनतेसाठी काम करतात, जे समाजसेवा करतात, अशा महिलांना आम्ही उचलून त्या ठिकाणी आम्ही तिकीट देऊ शकतो. ज्या आमच्या पक्षाच्या विचारधारेवर काम करणाऱ्या लोकांना आम्ही या ठिकाणी तिकीट देऊ.
अनेक या ठिकाणी
आणि भलेही आज मिटिंगला जरी आले नसतील, आज आमची फक्त एक ताईला मी कालच सूचना केली होती, माझा हा थोडासा घाईचा दौरा म्हणावा लागेल की थोडं घाईतच मी हा दौरा करणार आहे की आत्ताची परिस्थिती काय आहे आणि नंतर आपल्याला काय करायला लागेल. आज या सगळ्या ठिकाणी आमची सांगोपांग त्यावर चर्चा झालेली आहे आणि निश्चितपणे त्या बांधणीच्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी आता पुढची पावलं उचलणार आहोत.
सर, शेवटचा प्रश्न, फादर बॉडीचे महिला अध्यक्ष आहे ते देखील या प- बैठकीला उपस्थित नव्हत्या आणि जे काही माजी नगरसेविका काँग्रेसकडून निवडून गेलेल्या होत्या त्याही या ठिकाणी आलेल्या नसल्यामुळं काय सांगाल त्यांना काय?
हां, त्यांचे पर्सनल थोडेसे प्रॉब्लेम होते, ज्या तालुका अध्यक्ष आहेत मला वाटतं ॲडमिट वगैरे काहीतरी आहेत आणि जे नगरसेवक आहेत त्यांचे ज्या आहेत महिला त्यांचे या ठिकाणी हजबंड या ठिकाणी आलेले होते आणि खरं तर मी मला काही बी जे पीत पण गेलेले आहेत.
काही गेलेले काही बी जे पीत गेले, काही बी जे पीत गेले.
तर ठीक आहे, पण आमची जी काही चर्चा झाली एकदम समाधानकारक चर्चा झालेली आहे आणि आमच्यासाठी काँग्रेससाठी एकदम चांगलं भविष्य आहे हे या बैठकीतून चर्चेतून या ठिकाणी आम्हाला निष्पन्न झालेलं आहे.